नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रीय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे.
या आठवड्याचा विषय पालकांचा सहभाग. लहान मुले पूर्णपणे आपल्या कुटुंबावर अवलंबून असतात. कुटुंब हे मुलाचे पहिले शिक्षक असते. त्यामुळे मुलांच्या विचारांवर, भावनांवर, वृत्तीवर पालकांचा कायमस्वरूपी प्रभाव पडतो.
चला, या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा.
यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांची जागेवर उभे राहून येस मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका.
गोलात उभे राहून एवढा मोठा भोपळा बालगीत घ्या. आता मुलांना वस्तूंचे रंगांनुसार वर्गीकरण करण्यास प्रेरित करा. यानंतर मुलांना सुगंध आणि दुर्गंध याबद्दल आपला अनुभव सांगण्यास सांगा. आता आवडते चित्र काढण्यास प्रोत्साहित करा. आता मुलांना सूचनांनुसार उड्या मारणे, टाळ्या वाजवणे इत्यादी क्रिया समजावून सांगा.
ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप.
पुढे बाहेर जाऊन रस्सीखेच खेळ खेळा.
आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा.
घरी मजेदार खेळ. मुलांना घरात वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू शोधून त्या वस्तूंचा आकार सांगण्यास प्रेरित करा.
चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
सर्व मुलांचे मुठीला मूठ मारून स्वागत करा.
यानंतर स्वच्छता तपासणी करा.
मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घ्या.
आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका.
आता समाजातील मदतनीस ही गोष्ट सांगा. आता आपल्या दैनंदिन जीवनात प्राण्यांच्या भूमिकेबद्दल विचारा. आता नावाच्या सुरुवातीचा आवाज सारखा असणाऱ्या मित्रमैत्रिणींची नावे सांगण्यास सांगा. मुलांना मातीपासून लांब काठी बनवायला शिकवा. यानंतर आपले व्यावसायिक आणि त्यांची साधने समजावून सांगा.
ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप.
पुढे बाहेर जाऊन दोरी उडी मारण्याचा खेळ खेळा.
आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा.
गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांच्या हाताला हळद लावा. त्यांना हात मिळवण्यास, वस्तूंना स्पर्श करण्यास सांगा. चर्चा करा की जंतू कसे पसरतात. हात धुण्याचे महत्त्व सांगा आणि हात धुण्याचा रोल प्ले करा.
चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
सर्व मुलांचे डोक्यावर हात फिरवून स्वागत करा.
यानंतर स्वच्छता तपासणी करा.
मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या.
आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका.
आता नोनूने जंगल साफ केले ही गोष्ट सांगा. पुढे मुलांना वेगवेगळ्या फळांची चित्रे ओळखण्यास प्रेरित करा. आता आपल्या सभोवतालच्या मदतनीसांबद्दल बोला. पुढे मुलांना चार्ट बनवायला मदत करायला सांगा. आता उपलब्ध वस्तूंचा आकार आणि रंग समजावून सांगा.
ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप.
बाहेर जाऊन हुला हुप रिंग फिरवा, खेळ खेळा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि ई सी ई दिवस साजरा करा. घरी मजेदार खेळ. मुलांच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि वेगवेगळ्या वस्तूंना स्पर्श करून वस्तू ओळखा खेळ खेळा. आज आपण पालकांचा सहभाग याविषयी जाणून घेतले. पालकांना याबद्दल सांगून घर आणि अंगणवाडी याच्यात सकारात्मक संबंध ठेवण्यास सांगा.
मुलांसोबत केलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.